नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathimध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. बालके सुदृढ आणि कुपोषणमुक्त राहावे व त्या बालकांना शिक्षणाचा लळा लागावा म्हणून बालविकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत पोषण आहारासह विविध योजना राबवल्या जातात आणि अंगणवाडी केंद्रातून बालकांना पोषण आहारासह बडबडगीते व इंग्रजी अक्षराची ओळख व्हावी म्हणून आता शासनाने अंगणवाडीत देखील ए बी सी डी शिकवण्याचे फरमान केले आहे. मात्र याच अंगणवाड्या ऐन पावसाळ्यात छत गळती लागल्याने बालकांनी कुठे बसावे असा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. नांदेड अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक एकचे नव्याने बांधकाम केले तेव्हापासूनच या अंगणवाडीच्या स्लॅबला ठिकठिकाणी गळती लागली आहे. या झालेल्या बांधकामासंदर्भात या अगोदर गावकऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र कुठल्याही अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नाही. मागील गेल्या अनेक वर्षापासून हीच अवस्था आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात अंगणवाडीला गळती लागल्याने ठिकठिकाणी अंगणवाडीत पाणी साचत आहे. त्यामुळे बालकांनी कुठे बसावे असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या अगोदर देखील फरशीच्या खाली सरपटणारे प्राणी निघाले होते, त्यामुळे विद्यार्थी भयभीत झाले होते. आणि आता तर सर्वसाधारण पावसामध्ये देखील या अंगणवाडीला गळती लागत आहे. विद्यार्थ्यांना ऐन पावसाळ्यात सर्दीपासून उद्भवणारे आजार झाल्यास याला जबाबदार कोण राहणार आहे, असाही सवाल आता नागरिकातून उपस्थित होत आहे. शासन स्तरावर कुपोषणमुक्त सुदृढ बालके यावर करोडो रुपये खर्च करत आहे. मात्र भ्रष्ट अधिकाऱ्याच्या आणि दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यामुळे विद्यार्थ्यांना अंगणवाडीपासून दूर राहावे लागत आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या व दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधात पालकातून संताप व्यक्त होत आहे. त्याकरिता नव्याने अंगणवाडी बांधून द्यावी, अन्यथा या अंगणवाडीमध्ये गळती होणार नाही, यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे. जी के न्यूजसाठी मनोज पूर्वे, अर्धापूर, नांदेड.
मी विजयमाला मारुतीराव पवार, आंबेगाव अंगणवाडी क्रमांक एक. माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते. मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की इमारत कोसळली तर मुलांचं काय, आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील.
त्याच्यामुळे पालक पण भीतात आणि नंतर मग खाऊचं कराय काय करायचं म्हणून आम्ही ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅसवर चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपच मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो. कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काय तर काय करावं, जिम्मेदारी कोण घ्यावं.
अशा आ
मग पालकाचं आम्ही गावातले असल्यामुळं, संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते आपल्या लेकरासारखेच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. ऑफिसला सुद्धा लेखी असं दिलं होतं की आमची शाळा पूर्ण गळते. मॅडमसुद्धा आमच्या मागे बघून गेल्या होत्या पूर्ण शाळा गळालेली, पण काही त्याच्यावर कारवाई कोणीच केली नाही. आणि सरपंचाला पण दाखवलं, मेंबरांना पण दाखवलं, गावातल्या लोकांना दाखवतो, पालकं बघतात, पण त्याच्यावर आम्ही तरी काय करू.
मी आंबेगावचे माजी सरपंच बालासाहेब मुसळे. आज दहा वर्षापासून शाळेचे काम, दहा ते पंधरा वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे, तरी ते पा गळत राहते. गळ पापुडे गळाले हे आम्ही ते आता आलो शाळेमध्ये तर ते गिलाव्याचे सगळे खपले गळून पडले, पाणी पडाले खाली, विद्यार्थी शाळेत येत नाहीत. मॅडमसुद्धा शाळेत तक्रारी ग्रामपंचायतला आम्हीसुद्धा वा सूचना दिल्या पुष्कळ वेळेस, मात्र कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही. ग्रामपंचायत स नांदेडला राहतात, आमचे सरपंच साहेब नांदेडला राहतात आणि कोणी बघायला शाळेत सुद्धा तयार नाही.
आता तुमची काय मागणी आहे सर?
आमची मागणी वा ही इमारत बांधून दुसरी ते बांधून द्यावं, होण्याचा हिला पाडून दुसरी बांधावं नाही तर नवी बांधून द्यावी. बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये काम पडलेलं आहे. पंधरा वर्षापासून शाळा गळते, विद्यार्थी शाळेत येत नाही. मॅडमसुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात, मात्र कोणी ऐकायला तयार नाही. सरपंच लोक तयार नाहीत ऐकायला. अंगणवाडीचे नंबर एकचे अंगणवाडी आहे गावातली, भरपूर विद्यार्थी आहेत, मात्र शाळेला पाऊस पडू लागला भीतीच्या पायी येत नाही शाळेमध्ये. ते ते गिलावा त्याचा असा गळून खाली पडायला आहे डोक्यावर त्याच्या, माझ्या हातामध्ये आहेत ते गळालेले खापरे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.